विमलताई, माझं थोडंसं काम आहे तुमच्याकडे. म्हणजे मला थोडं बोलायचं होतं. तसं महत्त्वाचं असतं तर मी बोलले नसते. हो हो, सांगते. जरा मीनाविषयी बोलायचं होतं आपल्या. मीना रात्री तिला गच्चीवर पाहिलं. अहो, ती तब्बल एक तास बोलत होती फोनवर आणि ते बोलणं मला काही ठीक नाही वाटलं. तेव्हा म्हटलं तुमच्या कानावर घालावं. आणि मला असंही वाटतं की आपण लवकरात लवकर एखादा चांगला मुलगा पाहून तिचं लग्न उरकून टाकूयात. म्हणजे कसं आहे की पुढे काही प्रॉब्लेम नको यायला. नाही, तुम्ही म्हणता तसंच करूयात आपण. माझ्या पाहण्यात एक मुलगा आहे. तुम्ही म्हणत असताना तर मग मी त्यांना कळवते. तुम्ही पाहून घ्या एकदा मुलगा. ठीक आहे विमलताई.